महत्वाची मॅच तुमच्या समोर आम्ही घेऊन आलोय. पिंटूदादा कंरजोशी मुटकलवाडी विपक्ष कुसुर येवती फायनल मॅच. आलेत अंपायर, दोन्ही आलेत. शफल बी आहे आहे दोन्ही नियम आहेत. येस, दोन्ही नियम आहेत. ओव्हर क्रमांक एक आनंदा मगदुम. चला दोन ओव्हरची मॅच ठेवा. सहा बॉलची ओव्हर असेल, सहा चेंडूची ओव्हर. दोन ओव्हरची मॅच म्हणजे बारा चेंडूची ओव्हर असेल दोन्ही मॅचच्या दिशेनं. नुकतीच कराड तालुका रबर बॉल प्रीमियर लीग मध्ये नुकताच मालिकावीर किताब घेऊन सहा मालिकावीर ज्याच्या कंटिन्यू झाले तो राजू कंक एका बाजूला, आनंदा मगदुमच्या विरोधामध्ये पहिला चेंडू लॉफ केला जातो डीप एक्स्ट्रा कव्हर रिजनच्या बाहेर निघून जाईल. मॅक्सिमम येईल षटकार. What stroke Raju Kank, Karad taluka tennis क्रिकेटचा बकासूर. पाटण तालुक्यानंतर या बकासूरनं पश्चिम महाराष्ट्रामध्ये कराड तालुक्याचा बकासूर चर्चेत राहिला. व्हाईट बॉल एक्स्ट्रा धाव टीमच्या टोटलमध्ये. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचेल सात या धावसंख्येवरती. सेव्हन ऑन स्कोर कार्ड, सात धावसंख्या. ओव्हर क्रमांक एक मध्ये सध्या आपण आहोत. आनंदा मगदुमचा हा चेंडू चांगला हाताळला, एक सिंगल धाव. एका बाजूला राजू कंग, दुसऱ्या बाजूला सुजित शिवाय. अप्रतिम मॅच आमच्या कोयना क्रिकेट असोसिएशनचे विद्यमान उपाध्यक्ष प्रशांत शेठ पाटील साहेब यांच्या माध्यमातून देखील यांच्या माध्यमातून अर्थातच डॉन अँड बकासूर या दोघांसाठी खूप साऱ्या शुभेच्छा जरूर आलेत. लॉफ केला जातोय सुजित शेवाळेच्या बॅटमधून येईल आणखीन एक धमाका. बॉस चषक दोन हजार पंचवीस चा जणू शिवा बॉसला हॅपी बर्थडे बॉस म्हणणारा हा षटकार निघून जातोय. What stroke. या पश्चिम महाराष्ट्र टेनिस क्रिकेटचा हँडसम खेळाडू, हँडसम बॉय अर्थातच सुजित शेवाळे. जेव्हा जेव्हा तो मैदानामध्ये दाखल झाला तेव्हा तेव्हा प्रेक्षकांच्या मनामध्ये एक वेगळंच घर या खेळाडूनं केलंय. आनंदा मगदुमच्या विरोधामध्ये हात खोलण्याचा प्रयत्न तो केलाय, त्यामध्ये यशही भेटलंय.
सोडून दिला चेंडू, जाऊन दिला. वेल लिव्ह व्हाईट बॉलचा इशारा. एक्स्ट्रा धावा आता टीमच्या टोटल मध्ये ऍड होते. धावा येत आहेत एक्स्ट्राच्या स्वरूपामध्ये. टीमची टोटल मात्र आपण पाहिली तर जाऊन पोहोचेल one five fifteen on score card. या पंधरा धावा आता स्कोर कार्ड वरती सजल्या गेल्यात. एका बाजूला आपण पाहिले तर शाहूवाडी तालुक्यातील संपूर्ण प्रेक्षक या मॅच कडे पाहत आहेत. एम एच पन्नास कराड तालुका दुसऱ्या बाजूला मॅच कडे लक्ष आहे. शाहूवाडी तालुका विपक्ष कराड तालुका असंही तुम्ही बोलू शकता. स्क्वेअर कट जाग्यावरून, अप्पर कट जाग्यावरून, स्टँड अँड डिलिव्हर आहे डिक्लेअर. कारण की हा डिक्लेअर है. हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहा दम था. हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहा था दम था. वहां पे स्ट्रोक मारा, वहां पे सिंगल डिक्लेअर झोन था. या डिक्लेअर है. एकच धाव. चांगला फटका खेळलाय जाग्यावरून. हाफ सर्कल सर्कल हा फटका जरूर सहा धावेसाठी मात्र इथे एकच भेटली. टीमची टोटल आपण पाहिली तर शो बोलला सोळा. यॉर्कर खोदून करण्याचा प्रयत्न. खेळाडू आपण पाहिलं तर मिड विकेट वरून वेगानं येईल. पहिली धाव वेगानं कंप्लीट केली जाते. तोपर्यंत राजू कंकना नकार दिला. एकच धाव, सिंगल, what throw आणि फिल्डिंग ही चांगली राहिली आहे. बॅकअप असताना एकाच धावेवरती समाधान मानावं लागलंय. तब्बल चेंडूचा खेळ आतापर्यंत झालेला आहे. पाच धावा आहेत. सतरा seventeen loss of the zero wicket. सतरा धावसंख्या स्कोर कार्ड वरती. बॉस चषक तीन दिवस हा वाढदिवस साजरा झाला. शुक्रवार, शनिवार, रविवार, तब्बल तीन दिवस हा वाढदिवस. यावेळी देखील आपण पाहिलं तर हलक्या हाताने करण्याचा प्रयत्न. यॉर्कर चेंडू आनंदा मगदुमना आता मात्र कमबॅक करायला सुरुवात केली शेवटच्या चेंडूवरती. शाहूवाडी तालुक्याचा वेगवान गोलंदाजाची गोलंदाजी इथे समाप्त झाली. ओव्हर क्रमांक एकचा खेळ संपला आणि तब्बल सतरा धावा या स्कोर कार्ड वरती. Seventeen loss of the zero wicket. Shivaji the boss या पाटण तालुका टेनिस क्रिकेटचा संस्थापक अध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त ही संपूर्ण स्पर्धा. अठरा धावा, वन एट एटीन. अठरा धावा, वन एट एटीन, अठरा धावा. ओव्हर क्रमांक दोन साठी आपण जातो, जिथे गोलंदाजीसाठी दाखल होतो गोलंदाज संदीप वलांगडे. संदीप दाखल झालाय.
मुटकलवाडीकडून बिलॉंग होणारा हाही खेळाडू. पहिला चेंडू बॅकफुटला जाऊन राजू कंग डाईव्ह तर लगावले, प्रयत्न चांगला राहिलाय, मात्र डोळ्याच्या समोरून चेंडू निघून जातोय. चार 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 चौकार. प्रयत्न चांगला राहिलाय, डाईव्ह लगावली संघासाठी शंभर टक्के मी देणार. डेडिकेशन असतंय संघासाठी, आपल्या टीमसाठी, गावासाठी, तालुक्यासाठीच डेडिकेशन. डाईव्ह लगावली, अखेरी चेंडू डोळ्याच्या समोरून टाटा बाय बाय करून चार धावेसाठी निघून गेला वन बाउन्स साठी. ज्या धावा चालू आहेत त्या रफ्तार चालू आहेत. गाडी रमपंपो पोहोचली बावीस या आकड्यावरती. Twenty two on score card. यानंतर देखील बऱ्याचशा मॅचेस आहेत. लॉफ केला जातोय middle of the bat, crunching sweet sound आणि हाही डीप मिड विकेट रिजनच्या बाहेर निघून जाईल. बॉस चषकचा आणखीन एक येईल देखना षटकार. राजू कंग, सुजित शेवाळे दोघेही पश्चिम महाराष्ट्र टेनिस क्रिकेटची आतापर्यंत सर्वांची आवडती जोडी आहे. या जोडीनं आतापर्यंत बरेचसे कारनामे केलेत. एक महत्वाची पेअर मैदानामध्ये आग लावण्याचा प्रयत्न जरूर केला जातोय, तोपर्यंत विकेटची संधी भेटेल. अगदी नॉन स्ट्रायकिंग एंडला सुजित शेवाळेला यावं लागेल माघारी. महत्वाची विकेट, रन आउट. तीन चेंडू आता बाकी आहेत, थ्री टू गो. टीमची टोटल आपण पाहिली तर अगदी अठ्ठावीस या धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. अठ्ठावीस धावा. आणि जेवढ्या जास्त धावा तेवढी मजा येईल, कारण की समोरील टीम आपण पाहिली पिंटूदादा कंरजोशी मुटकलवाडी टीम कडून देखील बॅटिंग अटॅक चांगला. या देखील संघाकडे चुकी होतीये, चुकी होतीये, कारण की ही छोटीशी चूक, नजर हटी दुर्घटना घटी. राजू कंक धावा करतोय सध्या. याही वेळी चेंडू चांगला हाताळला, विकेट किपर क्लोज आहे. चेंडू गॅदर केल्यानंतर आपण पाहिलं जाईल डॉट, जिथे आपण पाहिले तर ओव्हर क्रमांक दोन सुरू आहे. चेंडूचा खेळ आतापर्यंत झालाय पाच, एक चेंडू बाकी आहे. टीमची टोटल आपण पाहिली तर अगदी बत्तीस. समोर संघाकडे संतोष मगदूम सारखा देखील खेळाडू आहे जो धावा करेल, जेवढा धावा तेवढी मजा मॅचला येईल. शेवटच्या चेंडूवरती दिलाय एक गुल. दोघे या टॉस साठी.
Jinti Birewadi team, Miraswadi Mirgaon team, दोन्ही कॅप्टन या. एकोणचाळीस धावेचं आव्हान. Jinti won the toss, elected to bat first. Miraswadi Mirgaon team या कॅप्टन. मिरासवाडी मिरगाव टीम कॅप्टन या. हा चिमुकला सध्या स्क्रीनवरती दाखवला जातोय, जो या मॅचचा आनंद घेतोय. तो स्वतःहून त्याचं क्रिकेट, त्याचा घरचा चेंडू त्याने आणलाय, तो स्वतः क्रिकेट खेळतोय. सध्या कॅमेरामॅन अगदी त्याला टिपतो. आमच्या प्रेक्षकांसाठी एक छोटेस OM SAI MTC माध्यमातून एक व्हिडिओ जी तुम्ही पाहताय, जो सध्या मैदानामध्ये या मॅचचा आनंद नाही तर तो स्वतः क्रिकेटचा आनंद स्वतः घेतोय, स्वतःमध्ये गुंग आहे. आणि मैदानामध्ये जी लहान मुलांची पावलं जेव्हा मैदानामध्ये येतात तेव्हा त्यांच्या अंगी क्रिकेटचं प्रेम दिसून येतं. क्रिकेट त्यांना हवंय. मोबाईलवरच्या गेम गेममध्ये न अडकलेली ही मुलं क्रिकेटच्या मैदानामध्ये आले, आल्यानंतर भविष्य, आणि हा त्याचा स्वतःचा चेंडू आहे जो तो देणार नाही. आणि इथेच तुम्ही पडता, इथेच तर घडता, म्हणून ते मैदान महत्वाचं आहे. चला मॅचच्या दिशेने आपण जाऊयात. मिरासवाडी टीम आणि मिरगाव टीम कॅप्टन या टॉससाठी. चला टीम लगेच सुरुवात करूयात. संतोष मगदुम आणि संदीप वलांगडे दोघे खेळाडू दाखल झालेत मैदानामध्ये बॅटिंगसाठी. एकोणचाळीस धावा तुम्हाला करायचे. गोलंदाजीसाठी दाखल झालाय गोलंदाज. पहिला चेंडू अजयचा लॉफ केला जातोय. संतोष मगदुमच्या बॅट मधून निघून जाईल. What a stroke. या स्पर्धेचा एक भन्नाट, या स्पर्धेचा देखना फटका संतोष मगदुमच्या बॅट मधून आलाय. What a batting performance. पहिला चेंडू स्वागत केलं. स्वॅग से करेंगे हम आपका स्वागत. हा क्लास होता, ए वन क्लास होता. ती कमबॅक केलाय, कमबॅक व्हाईट बॉल ना एक्स्ट्रा धाव टीमच्या टोटल मध्ये. जी सुरुवात केली संतोष मगदुमनं, असं वाटलं कालचा खेळ त्याचा जिथे थांबला तिथून पुन्हा आता खेळायला सुरुवात झाला. काल काल असाच त्यानं दिवस गाजवला. जिथे काल गाडी थांबली तिथून गाडी चालू झाली. आता या गाडीला ब्रेक लावणार कोण? लॉफ केला जातोय, मागचा पाय वाकवला, बसला, मग चोपला, निघून जाईल बैठा फटका. It's a maximum. आणखीन एक सहा धावा. मैं जब जब रुकेगा तब तक ठोकेगा, मैं नहीं झुकेगा, असंच म्हणत आला हा खेळाडू संतोष मगदुम. नाम तो सुना होगा, या पश्चिम महाराष्ट्र टेनिस क्रिकेटचा शाहूवाडी तालुक्याचं नाव घेऊन आलेला खेळाडू. आमच्या अर्थातच नानेलगावचे सुपुत्र आणि पश्चिम महाराष्ट्र पाटण तालुका टेनिस क्रिकेटसाठी ज्यांची सातत्याने स्पॉन्सरशिप राहते आमचे अनिलजी भूमकर साहेब, त्यांच्यासोबत संपूर्ण आमचा मित्र परिवार. लव केलाय, धावा भेटतील एक दोन सिंगल, येस एक सिंगल धाव. टीमची टोटल आपण पाहिली तर चौदा या आकड्यावरती फोर्टीन. मिरासवाडी टीमनं टॉस जिंकला, त्यांनीही बॅटिंग घेतली. यानंतर चौदा धावा फोर्टीन सोडून दिला. यावेळी देखील आपण पाहिलं तर व्हाईट बॉलचा इशारा, एक्स्ट्रा धावा त्या टीमच्या टोटलमध्ये ऍड होतीये. लॉफ केलाय, आणखीन एक येतोय गगनचुंबी या आकाशाला गवसणी घालणारा. प्रेक्षकांचा टाळ्यांचा आवाज आणि टाळ्यांचा कडकडाट सांगून जातो या संतोष मगदुमनं फक्त पाटण तालुका नाही तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र टेनिस क्रिकेटमध्ये आपल्या फलंदाजानं फलंदाजाने प्रेक्षकांच्या मनामध्ये घर केलंय. काय खेळ राहिलाय, मारता कम भगाता ज्यादा आहे. अण्णा आपला पॅटर्न वेगळा आहे, आपण मारत नसतो, आहा आपण तोडत असतो. आणि त्याच पद्धतीने बॅटिंग राहिले संतोष मगदुमची. पश्चिम महाराष्ट्र टेनिस क्रिकेट गाजवला याच खेळाडूनं. शाहूवाडी तालुका म्हटलं तर संतोषची आठवण येते, संतोष म्हटलं तर कुठून, शाहूवाडी तालुक्यातून. आणि असाच हा खेळाडू. आठ अठरा हे समीकरण या मॅच मध्ये. What a match. Big hit करण्याचा प्रयत्न खेळाडू आहे डिप्स कलेक्ट रिजन मधून वेगाने जातोय संतोष मगदुम, त्याच वेगाने धावतोय, चेंडू हातामध्ये संतोष मगदुम त्याच्या जोडला तो पण त्याची त्याची चाल. What a running between the wicket, what a running between the wicket. या दोन धावा आहे, दो रन तुमने चुराया जो सनम असं म्हणायला हरकत नाहीये. या दोन धावा, what a running between the wicket. टीमची टोटल आपण पाहिली तर अगदी तेवीस या आकड्यावरती जाऊन पोहोचते. Twenty three on a score card. चेंडूचा खेळ झालाय तब्बल पाच.
सात चेंडू सोळा धावा. प्रत्येक जण मेहनत करतो या मॅचला, प्रत्येक जण लढतो या मॅच मध्ये आपल्या तालुक्याच्या नावासाठी. फुल टॉस चेंडू, मिड विकेटला कॉल दिलाय, कॅच ड्रॉप होतीये. ही कॅच नव्हती भाऊ, ही मॅच होती. रुको जरा, सबर करो. अंपायर आमच्याकडे वळालेत की हा नो बॉल आहे का चेक करा. बॅट्समन रिव्ह्यू आहे, त्यांना प्रत्येकाला एक रिव्ह्यू दिलाय आपण, तो त्यांनी वापरलाय. मेन अंपायर सांगतील चौकार आहेत, मात्र आता आम्ही थर्ड अंपायर चेक करतोय रिव्ह्यू. It's yes, दूध का दूध पानी का पानी, पिक्चर क्लियर है, it's a fair delivery. बहुत नीचे है दोस्त, बहुत नीचे है. चौकार आहे हा. या चार धावा, सहा चेंडू बारा, सहा बारा. चांगली मॅच. थकले जरी पंख तुझे तुला उडावं लागेल अशी मॅच. येणारा प्रत्येक संकटाला तुला भिडावं लागेल अशी मॅच. जिंकल्यावरती गर्दी होते भाऊ. अरविंद जी आर के यांच्या माध्यमातून प्रत्येक षटकाराला तब्बल एक हजार रुपयाचं प्राइज असेल. आता मॅच तुमच्या समोर आम्ही घेऊन आलोय. एक धाव, पाच चेंडू, आता पाच अकरा. बॅकफुटला जाऊन स्क्वेअर कट फटका चांगला आहे, डोक्यावरून निघून जाईल का? होय, सीमा पार. आता बोलबाला पिंटू दादा कंरजोशी मुटकलवाडी टीमचा चालू झाला. मगाशी चर्चा करत होतो, थकले जरी पंख तुझे तुला उडावं लागेल, येणाऱ्या प्रत्येक संकटाला भिडावं लागेल. जिंकल्यावरती गर्दी होते भावा, पण या संघर्षात तुला एकट्यालाच लढावं लागेल. या संघर्षात तुला एकट्यालाच लढावं लागेल. बाकी संपला विषय. बॅकफुटला आणखीन एक स्क्वेअर कट, कॅच पकडली आहे, विकेटचं पतन. मैदान गाजवता आलं पाहिजे, ते कोणाचंही असो, इलाका गाजवता आला पाहिजे. आता संतोषनंही कमबॅक केलाय. गोलंदाजी करत असताना संतोष या कराड तालुका टेनिस क्रिकेटचा आणखीन एक मातब्बर गोलंदाज. तो सांगतो मॅच अजून संपली नाहीये, मी अजून मैदानामध्ये उभा आहे. तीन चेंडू पाच धावा, पाच धावा तीन चेंडू. What a match.
शाहूवाडी संपूर्ण तालुका एका बाजूला लक्ष ठेवतोय या मॅच वरती, दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं तर संपूर्ण कराड तालुका टेनिस क्रिकेट मॅच वरती लक्ष ठेवतोय. हाही चेंडू चांगला हाताळलाय. आता आमचे पत्रकार बंधू सुशांत भिसेनं सांगितलं, संतोष गोलंदाजानं मॅच जिंकवली तर आज आहे मटन थाळीचा बेत त्याच्यासाठी. What a match. दोन चेंडू चार धावेची गरज. दोघे बंधू सध्या मैदानामध्ये बॅटिंग करतायत. दोन चार. बॅकफुटला पंच फटका. या मॅच मध्ये विजेता झालाय पिंटू दादा कंरजोशी, मुटकलवाडी शाहूवाडी तालुक्यातून दाखल झालेला संघ. बॉस चषक दोन हजार पंचवीस मध्ये आ ट्रॉफी वरती नाव लिहिताना बारका पहा, हा पहा बारका भाई, हे जोश हवाय, हा नाद हवाय, हा खेळच असा आहे जो आम्हाला वेडा करतो. बारका मैदानामध्ये दाखल झाला. संतोष मगदूम, नाम याद रखना. कराड तालुका टेनिस क्रिकेट कुसूर येवती संघ हार्ड लक बॅड लक हारला नाही, थोडा कमी पडला, मात्र तुमच्या जिद्दीला सलाम आहे. चांगली मॅच झाली, चांगली मॅच झाली. संतोष मगदूमनं आजची कहाणी लिहिली बाई. संतोष.